नमस्कार, तुमच्या घरावर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी वारंवार नजरदोष लागतोय, तुमच्या कामात वारंवार अडचणी येत आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोहळा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर का बांधावा, याचे धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे काय आहेत हे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर कोहळा कधी बांधावा, त्याची योग्य पद्धत, कोहळा बांधताना पाळायचे महत्त्वाचे नियम आणि तो खराब झाल्यास काय करावे, तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी कोहळा आणल्यानंतर आपल्याला मिठाच्या पाण्यानं किंवा तुरटीच्या पाण्यानं त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा कोहळा आपल्याला अमावस्येच्या दिवशी किंवा एखाद्या शनिवारी मुख्य दरवाजावर बांधायचा आहे. सर्वात आधी आपण हे बघूया की कोहळा का बांधावा. तर कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण यामुळे दुष्टशक्ती म्हणजेच निगेटिव्हिटी घरात प्रवेश करू शकत नाही आणि नजरदोषापासून आपलं संरक्षण होतं. हा कोहळा आपण मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला कोरड्या कपड्याने ह्याला एकदम कोरडा करून घ्यायचा आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे कोहळा सूर्यास्तानंतरच बांधावा. आता हा कोहळा आपण स्वच्छ कोरड्या कपड्याने कोरडा करून घेतलेला आहे. आता यावर आपण अष्टगंधाने ओम लिहायचा आहे. जर तुमच्याकडं अष्टगंध नसेल तर तुम्ही कुंकू वापरलं तरी चालेल. थोडासा अष्टगंध आपल्याला डाव्या हातावर घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घेऊन थोडासा ओलसर करून घ्यायचा आहे. ही सर्व विधी करताना तुम्ही एखाद्या मंत्राचा उच्चार केला तरी चालतो किंवा गायत्री मंत्राचा उच्चार केला तरी चालतो. कोहळ्याच्या एका बाजूला आपण अष्टगंधानं ओम लिहून घेऊया. ओम लिहिताना आपण स्पष्ट ओम आपल्याला दिसेल अशा पद्धतीनं लिहून घ्यायचं आहे. कोहळ्याच्या एका बाजूला आपण अशा पद्धतीनं ओम लिहून घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघू शकता. आता दुसऱ्या बाजूला आपल्याला स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे, तर आपण कुंकवाच्या साहाय्यानं स्वस्तिक काढणार आहोत. आता आपण कुंकूसुद्धा डाव्या हातावर थोडंसं घेऊन थोडं पाण्यानं ओलं करून घेणार आहोत. आता कोहळ्याच्या दुसऱ्या बाजूला स्वस्तिक आपल्याला स्पष्ट शब्दात आपल्याला दिसेल असं लिहून घ्यायचं आहे. मंडळी, ही विधी आपण मनोभावे, श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहे, कारण आपण कुठलंही काम करताना जर विश्वासाने आणि अगदी मनोभावे जर केलं तर ते सक्सेस आणि सक्सेसफुलच होतं. कोहळ्याच्या एका बाजूला आपण अष्टगंधानं ओम काढलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला कुंकवाच्या साहाय्यानं आपण स्वस्तिक लिहिलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघू शकता. अशा पद्धतीनं आपण कोहळ्यावर स्वस्तिक आणि ओम काढून घेतलेला आहे. तर आता ह्या मध्यभागी आपण एक काजळाच्या साहाय्यानं रेष ओढणार आहोत. तर आपण जे नेहमी काजळ वापरतो, जे डोळ्यात आपण काजळ घालतो ते काजळ घ्यायचं आहे. आता कोहळ्याच्या मध्यभागी म्हणजेच ओम आणि स्वस्तिकच्या अगदी मधोमध आपल्याला अशी काजळाची रेष ओढून घ्यायची आहे.
मंडळी, ही जी विधी आहे ना अगदी सहज आणि सोपी आहे. तर पुन्हा एकदा मी ही रिपीट करते. तर आपल्याला कोहळा घ्यायचा आहे. कोहळा आपल्याला मिठाच्या पाण्याने किंवा तुरटीच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यावर एका बाजूला आपल्याला अष्टगंधाच्या साहाय्यानं ओम लिहायचा आहे. अष्टगंध नसेल तर तुम्ही कुंकू वापरलं तरी चालेल. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला कुंकवाच्या साहाय्यानं ओम लिहायचा आहे. आणि ह्या दोन्हीच्या मध्यभागी आपल्याला काजळाच्या साहाय्यानं एक रेष ओढायची आहे. शक्यतो हा कोहळा आपल्याला लाल कलरच्या कपड्यामध्येच बांधायचा आहे. जर तुम्हाला लाल कपडा नाही मिळाला तर तुम्ही पांढऱ्या कपड्यामध्ये बांधला तरी चालतो. आता हा विधी केलेला कोहळा आपल्याला लाल कपड्यामध्ये म्हणजेच थोडासा सिल्क लाल कलरचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हा व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा देठ असलेला कोहळा लाल कपड्यामध्ये एखाद्या शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी किंवा एखाद्या सणाच्या दिवशी बांधून घ्यायचा आहे. हा लाल कपड्यामध्ये देठासहित बांधलेला कोहळा आपल्याला सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य दरवाजा जो असतो आपला त्याच्यावर आपल्याला बांधायचा आहे. हा दरवाजाच्या वर बांधलेला कोहळा जर खराब झाला एका महिन्यानंतर किंवा 8 दिवसानंतर किंवा वर्षानंतर जरी खराब झाला तर हा कोहळा तुम्ही बदलून हीच विधी पुन्हा एकदा करायची आहे. हा कोहळा अनेक कारणांमुळे खराब होऊ शकतो, जसे की वास्तुदोष, नजरदोष किंवा वाईट शक्तीपासून आपल्या घराचे संरक्षण करण्यासाठी बांधल्यावर तो त्या सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि म्हणूनच तो खराब होतो. हा कोहळा आपल्याला मुख्य दरवाजाच्या वर बांधायचा आहे, जेणेकरून सगळ्यांना दिसेल असा हा कोहळा आपल्याला बांधायचा आहे. घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती किंवा नजरदोष असल्यास कोहळा ती ऊर्जा शोषून घेतो, त्यामुळं तो काही दिवसातच खराब होतो, जो एक प्रकारे चांगला संकेत मानला जातो की त्याने आपले काम केलेले आहे. तर असा हा कोहळा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर बांधलेला आहे का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.